जनक्रांती न्यूजच्या बातमीचा दणका. अखेर सोलापूर विमानसेवेचं सोलापूरकरांचं रडगाणं संपवण्याचा प्रयत्न राज्यकर्त्यांनी केलाय. येत्या सव्वीस मे पासून सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. मात्र या विमानसेवेचा सोलापूरकरांना काय उपयोग अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे.
सोलापूर ते गोवा प्रवास सोलापूरकरांसाठी सुपरफास्ट होणार असून येत्या सव्वीस मे पासून प्रत्यक्षात विमानसेवा सुरू होणार असून सोळा मे पासून तिकीट बुकिंग करता येणार आहे. आठवड्यातून दोन दिवस सोलापूर गोवा विमानसेवा असणार आहे. सोमवार आणि शुक्रवार हे दोन दिवस सोलापूरहून गोव्यासाठीचं विमान उड्डाण घेईल. सोळा मे पासून ऑनलाईन आणि विमानतळावरून तिकीट बुकिंगची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. गोव्यातून सोलापूरसाठी सकाळी सात वाजून वीस मिनिटांनी विमान उडेल, तर सोलापुरातून गोव्यासाठी आठ वाजून पन्नास मिनिटांनी विमान उडणार आहे. सोलापूर विमानतळ विमानसेवेसाठी पूर्णपणे सज्ज झाले असून लवकरच सोलापूरकरांना थेट गोव्याला जाता येणार आहे. याबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सविस्तर माहिती दिली आहे.
नमस्कार, मी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद. आता सोलापूर पासून गोवाचे फ्लाईट्स आता छब्बीस मेला सुरू करण्याची ईमेल फ्लाय नाईन्टी वन कंपनीने आम्हाला दिला आहे. त्यामध्ये सोमवार आणि शुक्रवार हे दोन दिवस सोलापूरपासून गोवा आणि गोवापासून सोलापूरचे फ्लाईट फ्लाईट सुरू होणार. आणि आम्हाला खात्री आहे की एक वेळी सोलापूर गोवाचे फ्लाईट सुरू झाले त्याचे काही दिवस नंतर सोलापूर बॉम्बेचे पण फ्लाईट्स लवकरच सुरू होणार. धन्यवाद.
तसे पाहिले तर सोलापूर ते गोवा विमानसेवा सोलापूरकरांसाठी अजिबात महत्त्वाची असणार नाही. ही विमानसेवा सोलापूर ते मुंबई असणं गरजेचं होतं. अमरावतीची विमानसेवा अमरावती ते गोवा केली का? नाही केली. त्यांनी मुंबई ते अमरावती सुरू केली. सोलापूरच्या नागरिकांचे रडक्याचे डोळे पुसल्याचे काम करून राज्यकर्त्यांनी सोलापूरची पुन्हा चेष्टा केली आहे. जिल्हाधिकारी, मोठे मोठे उद्योग सोलापूरला यायचे असतील तर त्यासाठी सोलापूर मुंबईची सेवा गरजेची आहे. सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू करून नेमक्या कोणत्या नशेचा उद्योग आणायचा आहे ते तर सांगा. गोव्याला विमानसेवा सुरू करून काय फायदा होणार आहे ते तरी सांगा. आम्ही आपल्या उत्तराची वाट पाहतोय. पाहत रहा Jankranti News.